नमस्कार, मी सुषमा, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण जिभेवर ठेवताच विरघळणारी खोबऱ्याची बर्फी करत आहोत. ही पहा, तुम्हाला बघूनच समजलं असेल किती छान टेक्स्चर आहे या बर्फीचं. चला तर बनवूया आपण khobryachi barfi. इथं मी चार पाच चमचे तूप घेतलेलं आहे आणि आपण तूप ते वितळवून घेणार आहोत. वडी खाताना या तुपामुळे छान सुवास राहतो अगदी वडी संपेपर्यंत. खोबऱ्याची बर्फी करताना खोबऱ्याचा चव प्रमाणामध्ये मोजून घ्यावा लागतो. या मोठ्या वाटीनं मी मोजून घेतलेलं आहे. या दोन वाट्या भरून आपला नारळाचा चव झालेला आहे. हा नारळाचा चव दोन अख्ख्या नारळाचा आहे. मी दोन नारळ फोडले होते आणि ते मी मिक्सरला लावून घेतलेले आहेत. इथं मी दहा मिनटं खोबरं तुपामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यातलं पाणी पूर्ण आटून द्यायचं आहे. यामध्ये मी एक मोठा कप भरून दूध घातलेलं आहे. दूध आपण सुरुवातीलाच का घातलं तर ते खोबरं भाजेपर्यंत त्या दुधाचाही खवा होऊन जातो आणि वडीची टेस्ट खूप छान येते. आता आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. जेवढा खोबऱ्याचा किस असतो तेवढीच साखर टाकायची असती तरच बर्फी बनते, परंतु यामध्ये मी थोडीशी पाव वाटी साखर कमी घातलेली आहे, तरीही वड्या खूप छान झाल्या आहेत. दोन वाटी नारळाच्या किसासाठी पावणे दोन वाटी साखर चालू शकते. छान वड्या पडतात. हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली लागून जातं आणि खोबऱ्याला एक करपट वास येतो. आपण खोबरं जसं परतत जाऊ तशी साखर पाणी सोडवायला सुरुवात करते. आता आपलं मिश्रण पातळ होत चाललेलं आहे. हे बघा किती छान पाणी सुटले साखरेला. या वड्या मी अगदी घरगुती साहित्यापासून बनवलेल्या आहेत. यामध्ये मी खवा वगैरे असा कोणताही पदार्थ टाकलेला नाही, तरीही आपल्या वड्या अगदी सॉफ्ट आणि जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या अगदी टेस्टी लागतात. हे मिश्रण भाजायला साधारण मला पस्तीस ते चाळीस मिनटं गेलेली आहेत. माझ्या अशाच पारंपरिक आणि टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा माझ्या रेसिपी कशा झाल्यात त्या. आता यामध्ये मी पाववाटी दुधावरची साय घालणार आहे. तुम्ही यामध्ये विकतची क्रीम जरी घातली तरी चालू शकतं. या क्रीममुळं एकदम सॉफ्टपणा येतो वडीला, अगदी शेवटपर्यंत सॉफ्ट राहते वडी आणि या वड्या एक महिनाभर टिकू शकतात. खोबऱ्याचं मिश्रण क्रीममध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडर ज्यांना आवडत असेल त्यांनी टाकावी, बरेच जण खोबऱ्याच्या बर्फीमध्ये टाकत नाहीत. मला आवडते त्यामुळे मी टाकलेली आहे. हे पहा, आपलं मिश्रण आता घट्ट व्हायला लागलेलं आहे.
जसं ते मिश्रण घट्ट होत जातं तसं त्या खोबऱ्याचा रंग चेंज होत जातो आणि ते खोबरं साईडून आपण जे तूप सोडलं होतं ते तूप साईडनं सोडायला लागतं. कढईमध्ये साईडनं मिश्रणाच्या तूप सोडायला लागलेलं आहे ते आपल्याला जाणवायला लागतं. हे पहा, आता मिश्रणाचा गोळा बनायला लागलेला आहे आणि कढईपासून वेगळा सुटायला लागलेला आहे. शेवटी गॅस थोडा मोठा करायचा आणि असं पटपट चांगलं परतून घ्यायचं. साईडून अगदी एकदम घट्ट गोळा जाणवायला लागतो आपल्याला. इथं मी गॅस मोठा केलेला आहे त्यामुळे अगदी फास्ट परतून घ्यायचं आहे. अजिबात मध्ये थांबायचं नाही, नाहीतर मध्ये आपलं लगेच थांबलं तर मिश्रण लगेच कढईला चिकटू शकतं. हे पहा, तुम्हाला साईडून दिसत असेल की ते मिश्रण साईडून तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. खूप छान गोळा बनायला लागलेला आहे आणि खोबऱ्याने रंगही चेंज केलेला आहे. बर्फी करताना त्या मिश्रणाचा गोळा बनणे गरजेचंच आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे मिश्रण ओतून घेणार आहोत आणि आपल्या वड्या थापून घेणार आहोत. हे मिश्रण हाताला खूप भाजतं, त्यामुळे मी बटर पेपर घेऊन असं थापत आहे. असं फुलपात्राच्या तळाला तूप लावून घ्यायचं आणि पटपट थापून घ्यायचं. मिश्रण आपलं अगदी सॉफ्ट झालेलं आहे. खूप छान अशी मऊ अशी वडी बनणार आहे आपली. या वड्या तुम्ही प्रवासासाठीही नेऊ शकता. जेवण झाल्यानंतर स्वीट म्हणून खाण्याची पद्धत आहे, त्यामध्ये तुम्ही या वड्या देऊ शकता. खूप छान टेस्ट लागते याची. हे पहा किती छान वड्या आपल्या पडलेल्या आहेत. आता त्यावरून मी ड्रायफ्रूट्स टाकणार आहेत. हे ऐच्छिक आहे ड्रायफ्रूट्स. वड्या सेट झालेल्या आहेत. किमान दोन तास तरी वड्या सेट व्हायला लागतात. मी दोन तासानंतर या वड्या काढलेल्या आहेत. तुम्ही जास्त वेळही ठेवू शकता. अगदी जिभेवर विरघळणारी सुंदर अशी आपली खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. बघितलं ना, मी घरातल्याच वस्तूंपासून बनवलेली आहे. कोणतीही वस्तू बाजारातून आणलेली नाही, तरीही वड्या अगदी सुंदर झालेल्या आहेत. वड्या सेट होण्यासाठी तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता, परंतु मी नाही ठेवलेल्या फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये कधी कधी कडक होऊ शकतात. ही बघा वडी किती आपली मऊ आणि सॉफ्ट झालेली आहे. अगदी तोंडात विरघळणारी झालेली आहे. वड्या बघून तुमच्याही तोंडाला सुटलं ना पाणी? तर नक्की ट्राय करून बघा या खोबऱ्याची बर्फी आणि मला नक्की कळवा की तुमच्या वड्या कशा झाल्या त्या. आणि मला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.